मित्रांनो नमस्कार.
का बंद आहे?
आपलं शेळी पालनाचं जे शेड आहेत त्या शेडमध्ये एक छोटासा माळा तयार करायचा आहे. त्याचा उपयोग काय असणार आहे, तो करणे किती गरजेचं आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. चॅनलला आपण नवीन आहेत तर सबस्क्राईब करा आणि या अगोदरचे व्हिडिओ नवीन येणारे व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी बघायला भेटतील. तर ज्यावेळेस आम्ही शेडचं काम केलं ना त्यावेळेस काही पोल आणले होते सिमेंटचे, त्यातले दोन पोल शिल्लक आहे आणि हा जो तिसरा पोल काढलेला आहे वडिलांनी, जे आपण घराचं बांधकाम चालू केलं आहे तिथं जी पडवी होती त्या पडवीतला पोल निघाला आहे, तो थोडासा क्रॅक झाला. मग तिथं करायचं काय, कारण एवढा मोठा पोल जर टाकून दिला तर आपण जे खरेदी करताना जे पैसे वाया गेलेले आहेत आपले ते वाया जातील. तर मग वडिलांनी त्याचे तीन समान तुकडे केले आणि आपलं शेळी पालनाचं जे शेड आहेत त्याच्या कोपऱ्यामध्ये तिथं माळा तयार करायचं ठरवलं. आणि त्या माळ्याचा उपयोग खूप चांगला असा होणार आहे. तर बघा आता इथं खड्डे घेतले, आता हा खड्डा थोडासा कमी झाला आहे. तर हा पोल बघा मी काढला आहे, पोल काढून परत मोजून बघितला आम्ही, थोडासा अजून खोल खड्डा घ्यायचा आहे, तर कारण तो माळा आहे तो एकसारखा होईल, तिरपा होणार नाही किंवा त्याच्यावरती ज्या वस्तू आपण ठेवणार त्या पडणार नाही.
मग ते गट्टू कशासाठी लावायचं?
पाठीमागं बघा, माझ्या पाठीमागं जे लाकडं दिसतंय आपल्याला त्या लाकडांमध्ये तो माळा तयार होणार आहे. म्हणजे हे सिमेंटचे खांब आणि ते जे लाकडं पडलेले आहेत मोठमोठे, या लाकडं, आता ही लाकडं कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून आहे आमच्याकडं. म्हणजे आमचे ज्यावेळेस मोठमोठे बांध होते त्या बांधांवरती झाडं होती, त्या झाडांचे लाकडं आहेत.
पप्पा, हे कशासाठी खड्डा खोदताय? तिकडे कशासाठी खड्डा खोदताय?
ते शेवटी कसं माहिती आहे का, हे तोडायचे नव्हते, पण आपल्या शेतीच्या आजूबाजूला जे भाऊबंद आहेत त्यांना याचा व्यवसाय व्हायला लागला.
अच्छा. खड्डा खोदून ते गट्टू टाकायचं त्याच्यात आणि ते नळी ठेवायचं मग.
मग ते कोणत्या ना कोणत्या कारणावरनं काही ना काही होत राहायचं आणि मग ते झाडं आम्हाला नाईलाजानं काढावी लागली. नाही तर झाडांचा खूप मोठा उपयोग आम्हाला होत होता आणि झालाही असता. पण मग आता ती लाकडं आम्ही विकली नाही किंवा जाळली नाही, ती लाकडं खूप महत्त्वाची, कामाची आहे आणि उपयोगी पण येत आहे. मग त्या लाकडांचा आणि या सिमेंटचा जे आता वडिलांनी केलेले तुकडे आहेत चार चार पाच पाच फुटावरती, या सगळ्यांचा वापर करून आपण इथं माळा तयार करणार आहे. तर ज्यावेळेस झाडं तोडलीत ना त्या झाडांचं जे लाकडं निघाले त्याचा आम्ही खूप वस्तू बनवल्या होत्या, म्हणजे घरासाठी दरवाजे परत बाज, परत जुकाट, ज्याला आपण बैलगाडीचा आता शेतकरी म्हटलं सगळ्यांनाच माहिती आहे जुकाट कशाला म्हणते आहे, चाळं, परत पाभरीसाठी, वखरासाठी. ज्यावेळेस बैलांचा काळ होता त्यावेळेस या सगळ्या लाकडांचा उपयोग आम्ही त्या शेतीच्या अवजार बनायला केला होता. म्हणजे जेवढे शेतकरी त्यांना माहिती आहे का लाकडाचा आणि शेतीचा खूप जिव्हाळ्याचा नातं होता त्यावेळेस. म्हणजे लाकडांचा जास्तीत जास्त उपयोग हा शेतीच्या अवजार बनवण्यासाठी व्हायचा.
पप्पा, हे कशासाठी खो खड्डा खोदत आहे?
बैलगाडीपासून तर खुरप्याच्या मुठीपर्यंत हा शेतकरी आपल्या शेताच्या किंवा बांधाच्या वरती जे झाड आहेत त्या झाडांपासून निघणाऱ्या लाकडांचा उपयोग हा शेतीच्या अवजार बनवण्यासाठी करायचा.
कशासाठी खड्डा खोदत आहे? खड्डा खोदून गट्टू टाकायचं आणि नळी ठेवायची.
परंतु आज बघा झाडं राहिले नाही, बैलाची शेती राहिली नाही आणि सगळं लोखंडावरती अवलंबून झालं. म्हणजे खूप जिव्हाळी आणि भावनिक करणारी गोष्ट आहे की लाकडं नाही राहिले तर बैलांची शेती नाही राहिली, बैलांची शेती नाही राहिली तर शेतीचं महत्त्वसुद्धा कमी होत चाललेलं आहे. आधुनिक पद्धतीने शेती करायला लागलेले आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीने शेती करायला लागलेले आहेत, पण पाहिजे तसं जीवनशैली नाही राहिली आणि पाहिजे तसं जे जीवनाला, जे शरीराला जे पाहिजेत जे अन्नघटक ते भेटत नाही आता. म्हणजे जे मिळायला पाहिजे शेतीमधून माणसांना आणि त्याचं आयुष्य वाढेल माणसांचं, असं काहीच भेटत नाही. असो, तो एक वेगळा भाग आहे. तर बघा आता हा जो माळा आहे हा माळा आपण सबसिडीमधून जे ड्रीपच्या नळ्या आपल्याला आलेल्या होत्या, आपण सबसिडीमध्ये जे ड्रीप घेतलेलं होतं त्या ड्रीपच्या नळ्या ठेवण्यासाठी करायचं आहे. म्हणजेच आता पण शेडमध्ये दुसऱ्या कोपऱ्यामध्ये आहे नळ्या, पण तिथं ना उंदरांना जास्त लपायला जागा आहे किंवा तिथं फिरायला उंदरांना जास्त जागा आहे, तिथं मांजर सहसा जाऊ नाही राहिली. आणि हा जो माळा आहे हा बरोबर दरवाजाच्या डाव्या बाजूला आहे शेडच्या, आणि त्याच्या खाली आता तीन साडेतीन फुटाचा गॅप राहणार आहे. म्हणजे मांजराला त्याच्या खाली अवतीभोवती फिरता येईल अशी आता इथं जागा तयार होणार आहे. आणि जे ड्रीपच्या नळ्या आहेत त्याची पण जास्त नुकसान होणार नाही किंवा खराब होणार नाही, कारण उंदरांना आहे ना ते प्लॅस्टिकच्या वस्तू म्हटलं किंवा ड्रीपच्या नळ्या वगैरे म्हटलं ना ते चावून खराब करून टाकीत आहे.
बाबा, बाबा,
पाणी फिल्टर होतं ड्रीपचं, त्याच्यामध्ये उंदरं जाऊन बसलेले आहेत, म्हणजे इतकं उंदरांनी नुकसान केलेलं आहे. आणि हा जो माळा आहे हा माळा आडगळीचे साहित्य ठेवायला, ड्रीपच्या नळ्या ठेवायला अत्यंत उपयोगी होणार आहे. तर बघा त्या कोपऱ्यामध्ये आता वडील येत आहेत ना, आता यांनी आता जुकाट आणलं आहे, हे खूप जुनं आहे बघा. हे बैलगाडीचं कोख्या, नांगर असेल, पाभरा असेल, या सगळ्या याला आम्ही वेगवेगळी जुकाटं बनवली होती. ते जुकाटं म्हणजे पाभरीला वेगळं, बैलगाडीला वेगळं, जेव्हा वाटेल नांगरायला नांगरायला वेगळं, म्हणजे साईजनुसार हे बनवलं होतं वस्तू.
आता तुम्ही पाहिलं असेल वडील येत होते ना त्यांच्या पाठीमागं त्या ड्रिपच्या नळ्या तुम्हाला दिसल्या असतील, त्याच ड्रिपच्या नळ्या आहेत ना या साईडला ठेवायच्या आहे. तर बघा आता दोन खांब रवलेले आहेत, अजून एक खांब उभा करायचा बाकी आहेत. पण आता तो एक खांब कधी उभा करणार आहे, जर जागा कमी पडली नळ्यांना किंवा आडगळीचं सामान उभं करायला जागा कमी पडली ना तो तो पोल उभा करायचा नाही तर तो पोल उभा करायचा नाही आहे, कारण तो दुसरीकडे वापरता येईल. बघा आता इथं वडिलांनी बरोबर ते जे लाकडं आहेत जे आपण सांगितलं ते लाकडं इथं लावायला चालू केले, म्हणजे बरोबर तो माळा तयार करायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या माळा व्यवस्थित तारीनं बांधायचा आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सविस्तर दिसेल कसा माळा तयार केलेला आहे, कशा ड्रिपच्या नळ्या ठेवल्या. बघा ते वरती जे पाईप लावलेले आहेत ते पण उंदरांमुळेच ठेवले आम्ही, पी व्ही सी पाईप आहे, हे सगळं ड्रिपचंच आहे ते. आणि कोपऱ्याला बघा लांब शेडमध्ये तिथं पण ड्रिपच्या नळ्या, त्याच नळ्या इकडे आणून व्यवस्थित माळ्यावरती ठेवायच्या आहे. तिकडे पण माळा आहेत पण तिकडे मांजरीला जायला सहसा जागा नाही आहे. मांजर कसं आपल्या शेडमध्ये आल्या आल्या ती दरवाजाच्या कोणत्यातरी साईडला बघत चालते. तर इथं बघा हे लाकडं वगैरे ठेवून त्या लाकडांचा वापर इथं केलेला आहे आपण आणि त्याच्यावरती ते ड्रिपच्या नळ्या ठेवायच्या आहे. नेहमीप्रमाणे वडील पण मदतीला आहे. या अगोदर पण तुम्ही पाहिलं आहे वडिलांचं मार्गदर्शन राहते प्रत्येक कामाला आणि त्यामुळे ते काम चांगलं होतं आहे. इथं माळा बनवायची जी आयडिया आहे ना ही सुद्धा वडिलांची आहे आणि वडिलांचं खूपच मोलाचं सहकार्याचं राहते आपल्याला. तर मित्रांनो बघा आता हा माळा कसा तयार होईल, याच्यावरती किती मटेरियल बसतंय, किती ड्रिपच्या नळ्या वगैरे बसतंय, हे आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळी माहिती तुम्हाला पूर्ण घेत जा.